नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे. जवळपास एक महिना बोर्डाच्या परीक्षेला आपल्याजवळ शिल्लक राहिलेले आहे आणि तुम्ही गणित भाग 1 आणि 2 ची तयारी सुद्धा सुरू केली असेल. तुम्ही जर सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मीडियमला असाल तर त्या व्हिडिओ आपल्या या YouTube चॅनलवरती कमी असतात, परंतु आपला एक दुसरा चॅनल आहे ज्यावरती आपण हॉट्स प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. त्या हॉट्स प्रश्नांमध्ये आपण आतापर्यंत बोर्डाला आलेले जे महत्त्वाचे हॉट्स प्रश्न आहेत त्यावर चर्चा करतोय आणि त्यानंतर इतरही हॉट्स प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहोत. तर आतापर्यंत 3 व्हिडिओज आपण हॉट्स प्रश्नांच्या बनवलेल्या आहेत त्या आपल्या YouTube चॅनलवरती नवीन, तर त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तीनही लिंक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि त्या हॉट्स प्रश्नांच्या व्हिडिओ बघा. आणि तो जो आपला नवीन चॅनल आहे तो नवीन चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. जसं तुम्ही या चॅनलला प्रेम दिलं तसंच त्या चॅनलला सुद्धा प्रेम द्या आणि त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि त्यावरती आपण सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी हॉट्स प्रश्नांची सिरीज आपण सुरू करतोय. तर आता लगेच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि हॉट्स व्हिडिओ बघा सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी ऑलरेडी या YouTube चॅनलवरती आपण बऱ्याचशा व्हिडिओज अपलोड करत आहोत आणि हॉट्स प्रश्नांच्या व्हिडिओज सुद्धा ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत आणि अजूनही अपलोड करत राहणार आहोत. तर आता तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि आपल्या नवीन चॅनलवरच्या व्हिडिओज बघा सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी. बाय मित्रांनो, धन्यवाद.